हॅलो, नमस्कार, सुप्रभात. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज टिफिनसाठी बनवलेली दुसरी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, ती असणार आहे पास्ता. तर मुलांना कधीकधी असं सुद्धा खायला दिलं पाहिजे. पास्ता थोडासा अनहेल्दी असू शकतो, पण महिन्यातनं एकदा देण्यासाठी काहीच हरकत नाही आहे. ऑफकोर्स मुलांना मॅगी पास्ता आपण किती नाही म्हटलं ना तरी ते आवडतंच. तर मी घरच्या घरी बनवून देते आणि जेवढे हे आपल्याला करता येईल त्याचा मी नक्कीच प्रयत्न करते. तर पास्ता मी बॉईल करून घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल आणि मीठ टाकलं, बस, बाकी काहीच नाही टाकलं. नंतर कांदा बारीक चिरून त्या तो बटरवर, तूपवर किंवा तेलावर तुम्ही परतू शकता. तसा परतलेला आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो टाकला चिरून मी. त्याच्यानंतर माझ्याकडे पास्ता मसाला आहे, मी तोच ॲड करणार आहे. तुमच्याकडे जर पास्ता नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला हलकासा अगदी टेस्ट येण्यापुरता तो ॲड करू शकता. आणि बाहेर असे हे रेडीमेड पास्ता मसाल्याचे पॅकेट मिळतात, ते वापरले तर मग चांगलंच आहे, त्याला टेस्ट पण असते थोडीशी. तर ते मी थोडंसं याच्या कांदा टोमॅटोमध्ये ॲड केलं आहे, मिक्स करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो छान परतून घेतला आहे आणि हा बॉईल केलेला पास्ता एका स्ट्रेनरमध्ये काढून पुन्हा त्याला थंड पाण्याखाली धरलेला आहे एक पाच मिनटं, म्हणजे तो न चिकट होता एक छान मोकळा सुटसुटीत होतो. त्यामुळे थंड पाणी त्याच्यावर आवर्जून ॲड करायचं आणि छान मोकळा करून घ्यायचा आहे त्याला. नंतर तो याच्यामध्ये मी ॲड करून त्याच्यावर संपूर्ण पास्ता मसाल्याचं पॅकेट ॲड केलेलं आहे. थोडासा पेरी पेरी मसाला होता माझ्याकडे, तो सुद्धा मी याच्यावर ॲड केला आहे. तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही आहे, ऑरेगॅनो हर्ब्स जर असतील तर तुम्ही ते देखील ॲड करू शकता. छान मिक्स करून घेतलेला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत होतो, तुम्ही बघू शकता. आणि याला तुम्हाला हेल्दी करायचं असेल तर याच्यामध्ये आपण शिमला मिरची, कोबी, गाजर हे सगळं चिरून टाकू शकतो, कॉर्न टाकू शकतो, पण माझ्याकडे सध्या काहीच अवेलेबल नव्हतं म्हणून मग मी इथे फक्त कांदा टोमॅटोवर केलेला आहे. आणि आता यांच्या टिफिनची तयारी, तर त्यासाठी मी इथे गावठी गवार जी आहे ती पाण्यामध्ये बॉईल करत ठेवलेली आहे मिठाच्या पाण्यामध्ये फक्त, कारण की ती ना लवकर शिजत नाही, शिजायला तिला खूप वेळ लागतो गावठी गवारला. त्याच्यामुळे मग मी अशी उकडून घेते तिला मिठाच्या पाण्यामध्ये, म्हणजे ती एक दहा मिनिटामध्ये उकडून जाते. त्याच्यानंतर पीठ मळून झालेलं आहे आणि आता ही जी गवार आहे ही मी हिरव्या मिरचीमध्ये आज करणार आहे. त्यासाठी मी लसूण आणि हिरवी मिरची चांगली कुटून घेतलेली आहे, मिक्सरला बारीक केली तरी चालेल. त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे जे आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत खरपूस आणि हे मिक्सरला जाड ओबडधोबड कूट करून घेणार आहे. सुक्या भाज्यांना थोडासा असा जर कूट टाकला ना तर छान होतात सुक्या भाज्या. तर आता ह्याच्यामध्ये मी एक कांदा चिरून टाकलेला आहे, तो छान परतून झाल्यानंतर थोडासा ह्याच्यामध्ये हे जे कुटून घेतलेलं लसूण आणि मिरची आहे ती ॲड करणार आहे.
कांद्यामुळे थोडीशी टेस्ट येते गवारीला म्हणून मी ॲड केले, नाही तर नुसतीच गवार आणि मिरची मग एवढी टेस्ट येत नाही, म्हणून मग एक कांदा मी इथे कट करून ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर हे सगळं परतल्यानंतर उकडलेली गवार याच्यामध्ये ॲड करायची, चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. मीठ तसंही मी उकडताना घातलं होतं पण थोडंसं वाटलं म्हणून मी पुन्हा ॲड केलं. जे दाण्यांचं कूट केलं होतं ते दोन ते तीन चमचे मी इथे ॲड करणार आहे आणि छान हिला सुकी होईपर्यंत परतून घेणार आहे एक पाच ते सात मिनटं. आणि झाली आपली गवारीची भाजी अगदी पाच मिनटामध्ये रेडी. आणि जर अशी करायला गेलं ना तर गावठी गवार शिजत नाही, विलायती जी गवार असते ती पटकन शिजते. तर आता इथे भाजी झालेली आहे माझी आणि चपात्या करून घेते आणि यांचा टिफिन रेडी करून मग भेटते थोड्या वेळाने. आणि अशी जी गवार आहे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते. तर खूप दिवस झाले वैशाली ताई आपल्या ज्या सबस्क्रायबर आहेत त्यांनी ना कैरीच्या कापांची रेसिपी मागितली होती आणि मला वेळ नव्हता म्हणून मग मी ते अपलोड करत नव्हते. गावी केलेली रेसिपी आहे ही, तर तो व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता. सॉरी वैशाली ताई, खूप उशीर झाला ह्या रेसिपीला येण्यासाठी आणि आता तुम्ही करू शकत नाही कारण की ऊन नाही आहे, त्यासाठी खरंच खूप क्षमस्व. पुढच्या वर्षी नक्कीच करू शकता, पण म्हटलं चला रेसिपी तर तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे हे पिल्लू आणलेलं आहे छानसं असं, बाजूचे जे आहेत त्यांच्याकडे ते त्यांच्या कुत्रीने पिल्लं दिली तर ते आणलं होतं. तर चला कैरीची रेसिपीकडे वळूया. दोन मोठ्या कैऱ्या आईने साल काढून इथे त्याचे बारीक बारीक असे काप केलेले आहेत, लांबडे लांबडे काप करायचे आहेत म्हणजे मग ते बरे पडतात आपल्याला आणि दिसायला पण छान दिसतात, वाळतात पण आणि खायला पण चांगले लागतात. अगदीच पातळ असे करायचे नाही आहेत, मग खूप कडक होतात पातळ केले की आणि मग चावतसुद्धा नाहीत. त्याच्यामुळे थोडेसे आईने जाड ठेवलेले आहेत आणि असे हे सगळे काप करून घ्यायचे आहेत. कैरी आहे ना थोडीशी आंबट असायला पाहिजे, जर आंबट नसेल ना तर मग ते आंबट गोड जी टेस्ट असते ना कैरीच्या कापांना ती येत नाही, म्हणून हलकी आंबट असायला पाहिजे कैरी. तर आता इथे सगळे काप करून घेते आई आणि आता इथे सगळे काप झालेले आहेत करून. त्याच्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याखाली आणि एका टोपामध्ये यांना आपण उकळून उकळून घे घेणार आहोत थोडेसे. पहिल्यांदा आई पाण्यामध्ये उकडायची त्यांना, तर मी तिला म्हटलं असं नको करू, यावेळेला काय कर, खाली टोपामध्ये पाणी ठेव, त्याच्यावर चाळण ठेव आणि आज आपण काय करूया नुसतं वाफवून घेऊया त्यांना, म्हणजे ते शिजतील पण आणि त्याचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरणार नाहीत आणि ते जसेच्या तसेच राहतील. म्हणून यावेळेला ही अशी ट्रिक करायला सांगितली मी आईला. मग आता ते खाली पाणी ठेवले टोपामध्ये, त्याच्यावर या जाळीमध्ये सगळे कैरीचे काप ठेवून दिलेले आहेत आणि यांना एक दहा मिनटं बरोबर वाफ द्यायची आहे. अजिबात जास्त शिजले नाही पाहिजेत ते, जास्त शिजले तर मग ते चांगले होणार नाहीत आणि सुकणारसुद्धा नाहीत. त्यामुळे अगदी म्हणतात ना सत्तर ते ऐंशी टक्के शिजले पाहिजेत. तर आता इथे शिजलेले आहेत हे आणि फक्त आपलं बोट हलकंसं दबलं पाहिजे एवढंच, जास्त त्यांचा गाळ करायचा नाही. इथे एक किलो कैरी होत्या, या दोन ज्या मोठ्या मोठ्या कैऱ्या होत्या त्या एक किलो कैऱ्या आहेत पूर्ण. त्यासाठी आईने अर्धा किलो साखर वापरलेली आहे. काहीच करायचं नाही आहे, ह्या टोपामध्ये हे काप काढलेत, त्याच्यामध्ये बरोबर अर्धा किलो साखर ओतून ठेवून द्यायचे, फक्त मिक्स करायचे त्या साखरेला, जेणेकरून त्या साखरेचं पूर्ण पाणी झालं पाहिजे. आणि ह्याला चोवीस तासासाठी किंवा बारा तासासाठी ठेवून द्यायचं आहे मुरवत त्या साखरेमध्ये.
आता याच्यामधली जी क्लिप आहे ना ती माझ्याकडनं डिलीट झाली. त्याशी मोबाईलचं स्टोरेज फुल झाला होता, त्यामुळे मी बरेचसे व्हिडिओ डिलीट केले, त्यामध्ये ती डिलीट झाली. तर काय करायचं त्याच्यानंतर बा चोवीस तासानंतर आपण ते काढायचं आहे स्ट जाळीमध्ये आणि पूर्ण त्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे कैरीचं. आणि ते जे टोपात उरलेलं साखरेचं आणि कैरीचं जे पाणी आहे ते बाटलीत भरून ठेवायचं. ते झालं कैरीचं रेडीमेड पन्हं, ते थोडंसं तुम्ही ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थंड पाणी ॲड केलं ना की ते झालं कैरीचं पन्हं, ते खूप छान लागतं. त्याच्यामध्ये पूर्ण आंबट गोड टेस्ट उतरलेली असते. तर ते तसं पिऊन तुम्ही संपवू शकता. आणि ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या ब उन्हा कडक उन्हामध्ये वाळवायच्या. अगदी दोन दिवसामध्ये, ऊन जर कडक असेल तर दोन दिवसामध्ये ह्या कडक छान वाळतात आणि सहा ते सात महिने तरी आरामशीर टिकतात, ज्या की मी तुम्हाला त्या दिवशी दाखवल्या. हे बघा, आणि हे बनतात असे हे सुक्या कैरीचे काप जे केले होते काप गावाला, ते मी इथे घेऊन आले. हे बघा, इतके थोडे थोडे जाड ठेवले होते. हे बघा, आणि खायला खरंच खूप सुंदर लागतात आणि सात ते आठ महिने आरामशीर टिकतात. जास्त कडक पण नाही होत आणि जास्त मऊ पण नाही होत. हे बघा, मस्त खायला तर खरंच खूप अप्रतिम लागतात. तर हे आहेत ते सुक्या कैरीचे काप, हे असे मी भरून ठेवलेत. लसणाची चटणी करते थोडीशी, डाळ भातासोबत खूप छान लागते. आणि ह्या ज्या मिरच्या असतात ना आपल्या हिरव्या मिरच्या, त्या पिकतात आणि मग पिकल्या ना मग मी काय करते त्यांना ना सुकवून ठेवते अशा बाहेर काढून, नाही तर मग त्या सडतात फ्रीजमध्ये. मग त्या पिकलेल्या मिरच्या सगळ्या वेगळ्या काढून ठेवते अशा आणि मग त्यांना सुकवते. त्याची जी मिरची बनते ना ती खरंच खूप छान बनते ह्या लाल मिरचीची. तर ह्या सुकवून घेतलेल्या त्या मिरच्या आहेत आणि भरपूर असा लसूण, कारण की लसणाची चटणी आहे आणि गावठी लसूण मी टाकलं आहे. त्या न सोलताच त्या पाकळ्या मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि जो कमी पडला ना त्याच्यावर मग परत विकत आणलेला लसूण ॲड केला आहे. बाकी खाली पूर्ण त्या गावठी लसणाच्या पाकळ्या आहेत, वास छान येतो गावठी लसणाला त्यामुळे. आणि हे थोडंसं खोबरं, अगदी थोडंसं सुकं खोबरं, म्हणजे मग मिरची टिकते छान. जर ओलं खोबरं वापरलं ना तर मर-, मिरची जी आहे ती टिकत नाही. आणि थोडंसंच टाकायचं आहे कारण की लसणाची चटणी आहे, नाही की ती खोबऱ्याची चटणी होईल. नुसती लसणाची चटणी मी करते लसूण आणि मिरच्यांची, पण ती खूप तिखट होते आणि कारण की मिरच्या पण तिखट असतात आणि लसूण जो आहे तो पण झणका मारतो, त्यामुळे मग थोडंसं जर खोबरं टाकलं ना त्याला टेस्ट पण येते आणि टिकते पण छान लागते. आता याच्यामध्ये मीठ टाकते थोडंसं अगदी, आणि आता हे सुक्कच मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, आता रेडी झाली आहे मस्त अशी लसूण खोबऱ्याची चटणी, म्हणजे लसणाची चटणी. ह्याला तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा मग डाळ भातासोबत मिक्स करून खा. डाळ भातामध्ये एक नंबर लागते, टेस्टच येते, म्हणजे जेवणाला तोंडाला एक वेगळीच टेस्ट येते. इतकी भारी आणि भन्नाट लागते ही चटणी, आम्हा सगळ्यांना खूप आवडते, म्हणजे गावीसुद्धा घरी पण सगळ्यांना खूप आवडते. फक्त तेल चटणी खायची, याच्यामध्ये ना ज-, जेवायला जो आपण थोडंसं घेऊ तर त्याच्यावर कच्चं तेल ॲड करायचं. अं, आपलं जे साधं आपण तेल खातो ते सनफ्लॉवर ऑइल किंवा मग शेंगदाणा जे काय असेल तर ते कच्चं तेल ॲड करायचं आणि मग खायची. आहा, एक नंबर लागते. तर ही झालेली आहे लसणाची चटणी. आता ही मला बरोबर एक आठवडा आरामशीर जाईल.
आणि आज मस्त गावरान असा मेनू आहे. पिठलं भाकर, आम्ही बेसन म्हणतो, गरमागरम, आणि लसणाची चटणी, आंबे आणि वीज शेंगा. त्या पण मस्त ओल्या शेंगा आणल्या होत्या, भाजल्यात त्या खरपूस तव्यावर. चला या तुम्ही सुद्धा जेवायला.